नमस्कार, मी सुनील. आपण पाहतात Awaaz India Marathi. आता एक नजर टाकूयात महत्त्वाच्या घडामोडींवर. राज्यातील 29 महानगरपालिकांच्या निवडणुकीसाठी काल उमेदवारांनी अर्ज दाखल केले. मुंबईसह ठाणे, जळगाव, नागपूरमध्ये भाजप आणि शिवसेनेनं युती केली आहे, तर पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, नवी मुंबईसह काही प्रमुख महानगरपालिकांमध्ये दोन्ही पक्ष स्वतंत्र लढणार आहेत. मुंबईत शिवसेना 90 तर भाजप 137 जागांवर लढणार असून मित्रपक्षांना कोठ्यातून जागा देण्याचं नियोजन आहे. मुंबई महानगरपालिकेत शिवसेना, मनसे आणि राष्ट्रवादी काँग्रेस युती करून लढणार आहेत, तर काँग्रेसनं वंचित पक्षासोबत युती केली आहे. आज अर्जाची छाननी होणार असून 2 जानेवारीपर्यंत उमेदवारी अर्ज माघार घेऊ शकतात. 3 जानेवारीला अंतिम यादी जाहीर होईल, तर 15 जानेवारीला मतदान आणि 16 जानेवारीला निकाल जाहीर होणार आहेत. राज्यातील 29 महानगरपालिकांच्या निवडणुकासाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याची अंतिम तारीख मंगळवारी संपली असून या निमित्तानं सर्वच राजकीय पक्षांमध्ये मोठ्या प्रमाणात हालचाली पाहायला मिळाल्या. पक्षांकडून अधिकृत एबी फॉर्म मिळालेल्या उमेदवारांनी आपले नामनिर्देशन अर्ज दाखल केले, तर तिकीट न मिळाल्याने नाराज झालेल्या अनेक इच्छुकांनी बंडखोरीचा मार्ग स्वीकारत अपक्ष, इतर पक्षातून निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आहे. दरम्यान सोलापूर महानगरपालिका निवडणुकीत मोठा वाद निर्माण झाला आहे. भाजपकडून वेळेत एबी फॉर्म सादर करण्यात आला नसल्याचा आरोप करत काँग्रेस खासदार प्रणिती शिंदे आणि शिवसेना जिल्हाप्रमुख अजय दासरी यांनी निवडणूक आयोगाकडे तक्रार दाखल केली आहे. या तक्रारीमुळे सोलापुरातील निवडणूक प्रक्रियेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले असून यावर भाजपने स्पष्टीकरण देत आरोप फेटाळले आहेत. कल्याण डोंबिवली महापालिका निवडणुकीत भाजपसाठी आनंदाची बातमी आली आहे. प्रभाग क्रमांक 18 अ मधील मागास प्रवर्ग महिला जागेसाठी फक्त भाजपच्या रेखा राजन चौधरी यांनी अर्ज दाखल केला असून दुसरा कोणीही अर्ज दाखल केला नाही. त्यामुळे निकालाआधीच रेखा चौधरी विजयी ठरले आहेत. त्याचबरोबर प्रभाग क्रमांक 26 क मधील उमेदवार असावरी केदार नवरे यांची देखील बिनविरोध निवड झाली आहे. या विजयामुळे भाजप महापालिका निवडणुकीत पहिले यश मिळवणार आहे. भाजप प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या प्रयत्नांना यश मिळत असल्याचं दिसत आहे. मुंबई आणि ठाणे महापालिका निवडणुकीत ठाकरे गटाची शिवसेना आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून उमेदवारांच्या अधिकृत याद्या शेवटच्या क्षणापर्यंत जाहीर न झाल्यानं राजकीय वर्तुळात मोठा सस्पेन्स पाहायला मिळाला. संभाव्य बंडखोरी टाळण्यासाठी उमेदवार निश्चितीपासून एबी फॉर्म देण्यापर्यंत कमालीची गुप्तता पाळण्यात आली होती. काही ठिकाणी एनवे उमेदवार बदलण्यात आले, तर काही प्रभागांमध्ये दुसऱ्या पक्षातून आलेल्या उमेदवारांनाही संधी देण्यात आली. एकाच प्रभागात अनेक इच्छुक असल्याने नाराजी टाळण्यासाठी उमेदवारी अंतिम क्षणी निश्चित करण्यात आली.
राज्यातील 29 महापालिकांसाठी निवडणूक अर्ज भरण्याची प्रक्रिया पूर्ण झाली असून प्रचाराच्या सुरुवात होण्यापूर्वीच बंडखोरीची चर्चा सुरू झाली आहे. मुंबई, पुणे, ठाणे, नवी मुंबई, नाशिक आणि पिंपरी चिंचवडसह महत्त्वाच्या शहरामध्ये उमेदवारांनी आपले अर्ज दाखल केले आहेत. मुंबईत ठाकरे गट आणि मनसेची युती असूनही पक्षाकडून तिकीट न मिळाल्यामुळे अनेक स्थानिक नेत्यांनी स्वतंत्र उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. यामुळे युतीला बंडखोरांना थांबवणं मोठं आव्हान ठरत आहे. मनसेचे नेते आणि राज ठाकरे यांचे पुत्र अमित ठाकरे यांनी याबाबत प्रतिक्रिया दिली. त्यांनी म्हटलं की जे लोक आम्हाला सोडून गेले आहेत त्यांना पश्चाताप होईल. आमच्याकडे बंडखोर असलेले लोक समजदार आहेत आणि आम्ही प्रत्येक शाखेचा दौरा करणार आहोत. आमचे लोक ऐकायला तयार आहेत. अमित ठाकरेंनी भाजपच्या बंडखोरांवरही टोला लगावला आणि म्हटलं की भाजपमध्ये ज्यांनी बंडखोरी केली आहे ते कार्यालय फोडत आहेत. पुणे महानगरपालिका निवडणुकीतील उमेदवारी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी भाजप आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतील जागा वाटपाचा वाद चिघळला. 165 जागांच्या पालिकेत भाजपनं शिवसेनेला केवळ 15 जागा देण्याची तयारी दाखवल्यानंतर शिंदे सेनेनं पाठवलेल्या 15 उमेदवारांच्या यादीमुळे तणाव वाढला. परिणामी भाजपने शिवसेनेशी चर्चा थांबवत सर्व उमेदवारांना अर्ज भरण्याचे निर्देश दिले आहेत. तर शिंदे यांनीही 165 एबी फॉर्म पुण्यात पाठवले. युती तुटल्याचे संकेत नाना भानगिरे आणि रवींद्र धंगेकर यांनी दिले. मात्र विजय शिवतारे यांनी चर्चा सुरू असल्याचा युटर्न घेतला. तरी अंतर्गत घडामोडी पाहता पुण्यात शिवसेना भाजप युती होण्याची शक्यता कमी असल्याचं स्पष्ट होत आहे. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका निवडणुकीने निर्णायक वळण घेतले असून महायुती तुटल्यानंतर शहरातील राजकीय समीकरणं वेगाने बदलत आहेत. भाजपने सर्वाधिक उमेदवार मैदानात उतरवत आपली ताकद दाखवली असून अवघ्या काही तासात 96 उमेदवारांना अधिकृत बी फॉर्म देत राजकीय वर्तुळात खळबळ उडवली आहे. या निवडणुकीत प्रस्थापित नेत्यांच्या मुलामुलीसह नातेवाईकांना मोठ्या प्रमाणावर उमेदवारी देण्यात आल्यानं घराणेशाही विरुद्ध नवे चेहरे असा वाद रंगण्याची शक्यता आहे. एकूण 29 प्रभागातील 115 जागांसाठी 1870 उमेदवारी अर्ज दाखल झाले असून अर्ज छाननीपूर्वी तांत्रिक कारणामुळे अर्ज बाद होण्याची भीती उमेदवारांमध्ये वाढली आहे. भाजपने माजी नगरसेवक, नवोदित चेहरे आणि तरुण यांचा समतोल साधण्याचा प्रयत्न केला असला तरी वय आणि वारसदारांच्या उमेदवारीवरून चर्चा सुरू आहे. निवडणूक रणधुमाळी चुरशीची ठरण्याचे संकेत मिळत आहेत. महाराष्ट्रातील लाडकी बहीण योजनेत मोठा गैरवापर झाल्याची धक्कादायक माहिती आरटीआय अहवालातून समोर आली आहे. आरटीआयनुसार 12,900 पेक्षा जास्त सरकारी कर्मचाऱ्यांनी नियमाविरुद्ध या योजनेचा लाभ घेतला. यापूर्वी केवळ 2400 सरकारी कर्मचारी लाभार्थी असल्याचं सांगण्यात आलं होतं. मात्र नवीन आकडेवारीनुसार ही संख्या तीनपट झाली आहे. ऑक्टोबर महिन्यातील अहवालानुसार 12,431 पुरुष आणि 77,980 अपात्र महिलांना लाभ मिळाल्याचं दिसून आलं असून यामुळे किमान 164.52 कोटी रुपयांचा गैरवापर झाल्याचं निष्पन्न झालं आहे. सध्या महिला आणि बालविकास विभागानं संबंधित कर्मचाऱ्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले असून अपात्र लाभार्थ्यांचे अर्ज सरकारकडून बाद केले जात आहे.
31 डिसेंबर आणि नववर्षाच्या स्वागतासाठी मुंबईत मोठ्या प्रमाणात सेलिब्रेशन होत असतं. वाढती गर्दी आणि प्रवाशांची गैरसोय टाळण्यासाठी मुंबई मेट्रो वन प्रायव्हेट लिमिटेडकडून मेट्रो वनच्या सेवांमध्ये वाढ करण्यात आली आहे. 31 डिसेंबर ते 1 जानेवारी दरम्यान मेट्रोच्या एकूण 28 अतिरिक्त फेऱ्या धावणार आहेत, ज्यामुळे उशिरा प्रवास करणाऱ्या प्रवाशांना दिलासा मिळणार आहे. तसेच दक्षिण मध्य रेल्वेकडून 1 जानेवारीपासून नवीन रेल्वे वेळापत्रक लागू करण्यात येणार आहे. या नव्या वेळापत्रकानुसार जनशताब्दी एक्सप्रेस, हिंगोली मुंबई जनशताब्दी एक्सप्रेससह काही रेल्वे गाड्यांच्या येण्याच्या आणि जाण्याच्या वेळांमध्ये बदल करण्यात आला आहे. त्यामुळे प्रवाशांनी प्रवासापूर्वी भारतीय रेल्वेची चौकशी प्रणाली, अधिकृत संकेतस्थळ किंवा स्टेशनवरून अद्ययावत वेळापत्रकाची माहिती घ्यावी, असं आवाहन रेल्वे प्रशासनाकडून केलं आहे. या बातमीपत्रात इथेच थांबत आहोत. पाहत रहा Awaaz India Marathi.